आपण सवयींनी भरलेल्या जगात राहतो. दररोज आपल्याला कळत नसतानाही आपण तेच ॲप्स उघडतो, तेच फीड स्क्रोल करतो आणि तीच दिनचर्या पाळतो. विचार करा, जेव्हा तुम्हाला कंटाळा येतो तेव्हा तुमचे मन प्रथम कुठे जाते? कदाचित ते इंस्टाग्राम, टिकटॉक, यूट्यूब किंवा तुमचा आवडता गेम असेल. तुम्ही खरोखर ते नियोजन करत नाहीत, ते फक्त घडते. सवयीची हीच ताकद आहे. लेखक नीर एयाल यांनी त्यांच्या हुक्ड: How to Build Habit Forming Products या पुस्तकात आपण काही विशिष्ट उत्पादनांमध्ये वारंवार का ओढले जातो आणि व्यवसाय असे अनुभव कसे डिझाईन करतात जे आपल्याला परत येत राहतात याचा शोध घेतला आहे. मुद्दा फक्त नफ्यासाठी गोष्टींना व्यसनाधीन बनवण्याचा नाही. लोकांना वारंवार काहीतरी वापरण्याची काळजी का लागते हे समजून घेण्याबद्दल आहे. उत्पादन इतके उपयुक्त आणि इतके नैसर्गिक बनवण्यासाठी की ते दैनंदिन जीवनाचा भाग बनते. याल स्पष्ट करतात की आपले वर्तन बहुतेकदा अशा नमुन्यांचे अनुसरण करते ज्यांचा अंदाज लावता येतो आणि आकार दिला जाऊ शकतो. ज्या कंपन्या या नमुन्यांचे आकलन करतात त्या अशा उत्पादने तयार करू शकतात ज्या मजबूत सवयी निर्माण करतात. आणि या सवयी एकदा तयार झाल्या की शक्तिशाली बनतात, कारण त्या सक्ती केल्या जातात असे नाही, तर त्या स्वयंचलित वाटतात म्हणून. पुस्तकाच्या मध्यभागी हुक मॉडेल नावाची एक सोपी कल्पना आहे. चार मुख्य पायऱ्या असलेली ही एक साधी कल्पना आहे: ट्रिगर, कृती, परिवर्तनशील बक्षीस आणि गुंतवणूक. हे टप्पे एका लूपसारखे आहेत. प्रत्येक पायरी दुसऱ्याकडे घेऊन जाते आणि एकत्रितपणे ते वापरकर्त्याला कालांतराने गुंतवून ठेवतात. ट्रिगर म्हणजे प्रत्येक गोष्टीला सुरुवात करणारा ठिणगी आहे. तो बाह्य सिग्नल असू शकतो, जसे की सूचना, किंवा आंतरिक सिग्नल असू शकतो, जसे की भावना, कंटाळवाणेपणा, एकटेपणा किंवा कुतूहल. तो ट्रिगर आपल्याला एखाद्या कृतीकडे ढकलतो जे सोपे आणि जलद करणे शक्य आहे. म्हणजे कदाचित ते ॲप उघडणे, स्क्रोल करणे किंवा क्लिक करणे. मग बक्षीस येते, समाधानाचा किंवा आश्चर्याचा एक छोटासा क्षण जो आपल्याला चांगले वाटतो. आणि शेवटी गुंतवणूक असते, उत्पादनात आपण घालवलेला प्रयत्न किंवा वेळ, ज्यामुळे आपल्याला परत येण्याची शक्यता वाढते. जर ते परिचित वाटत असेल तर ते आपल्या डिजिटल सवयी किती काम करतात याचे प्रतिबिंब आहे. तुम्हाला एक सूचना दिसते, ती ट्रिगर आहे. तुम्ही ते उघडता, ती कृती आहे. तुम्हाला एक लाईक, एक मेसेज किंवा एक मजेदार व्हिडिओ मिळतो, तेच बक्षीस आहे. तुम्ही काहीतरी कमेंट करता किंवा पोस्ट करता, हीच गुंतवणूक असते. आणि लवकरच तुम्ही त्याच्या आहारी जाता. पण याल फक्त एका सापळ्याचे वर्णन करत नाहीयेत. तो त्याच प्रणालीचा चांगल्यासाठी कसा वापर केला जाऊ शकतो याबद्दल देखील बोलतो, म्हणजे लोकांना सकारात्मक सवयी लावण्यासाठी मदत करण्यासाठी. तुम्हाला ध्यान करण्यास, व्यायाम करण्यास किंवा नवीन कौशल्य शिकण्यास प्रोत्साहित करणारी ॲप्स त्याच मानसशास्त्राचा वापर करू शकतात जे लोकांना सोशल मीडिया तपासण्यास मदत करते.
फरक उद्देशात आहे. शेवटी हे पुस्तक निर्माते आणि वापरकर्ते दोघांनाही सवयी कशा तयार होतात याबद्दल खोलवर विचार करण्याचे आवाहन करते. आपण जे वापरतो ते आपण का वापरतो? आपल्याला परत येण्यास काय मदत करते? त्या प्रश्नांची उत्तरे केवळ आपल्या डिजिटल जीवनालाच नाही, तर आपल्या दैनंदिन वर्तनालाही आकार देतात. सर्व काही ट्रिगर्सपासून सुरुवात होते. ट्रिगर्स हे असे संकेत आहेत जे आपल्याला कृती करण्यास सांगतात. ते दोन स्वरूपात येतात, बाह्य आणि आंतरिक. बाह्य ट्रिगर्स सहज ओळखता येतात, जसे की सूचना, मेसेज अलर्टचा आवाज किंवा ईमेल रिमाइंडर. तुम्हाला पुढे काय करायचे ते सांगतात. तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर एक छोटासा लाल ठिपका दिसतो आणि लगेच त्यावर टॅप करण्याची इच्छा होते. दुसरीकडे आंतरिक ट्रिगर्स भावनात्मक असतात. ते आतून येतात. जेव्हा तुम्हाला कंटाळा येतो, एकटेपणा वाटतो किंवा कुतूहल वाटते, तेव्हा तुमचे मेंदू त्या भावनेला पूर्ण करण्यासाठी काहीतरी शोधते. तेव्हा तुम्ही तुमचे आवडते ॲप उघडता किंवा स्क्रोल करायला सुरुवात करता. कालांतराने जेव्हा एखादे उत्पादन परिचित होते, तेव्हा लोकांना बाह्यस्मरणाचीही गरज नसते. आंतरिक भावना त्यांना मागे खेचण्यासाठी पुरेशा असतात. एयाल स्पष्ट करतात की उत्तम सवयी लावणारी उत्पादने या दोन ट्रिगर्सना जोडतात. सुरुवातीला तुमचे लक्ष वेधून घेण्यासाठी ते बाह्य ट्रिगर्सवर अवलंबून असतात, पण जेव्हा तुम्ही उत्पादन वापरता आणि ते विशिष्ट भावनांशी जोडू लागतात, तेव्हा त्या भावना नवीन ट्रिगर्स बनतात. तुम्हाला तुमच्या फोनवर बझची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त विचार करता की मला आश्चर्य वाटते की काय नवीन आहे, आणि तुम्ही का हे लक्षात न घेता ॲप उघडता. उत्पादन डिझायनरचे ध्येय म्हणजे ते संक्रमण होण्यास मदत करणे, बाह्य ट्रिगर्सपासून आतील ट्रिगर्समध्ये. ते हाताळणीबद्दल नाही, तर एखाद्याच्या जीवनात नैसर्गिकरित्या बसणारे खरे मूल्य निर्माण करण्याबद्दल आहे. उदाहरणार्थ, फिटनेस ॲप सुरुवातीला स्मरणे पाठवू शकेल, पण एखाद्या क्षणी वापरकर्ता प्रेरित वाटतो, कारण त्याला प्रगती किंवा सिद्धीची ती भावना हवी असते. स्मरण अनावश्यक बनते. एयाल असेही नमूद करतात की सर्व ट्रिगर्स उपयुक्त किंवा आरोग्यदायी नसतात. काही कंपन्या काहीतरी चुकण्याची भीती यासारख्या नकारात्मक भावनांवर अवलंबून असतात. पण दीर्घकालीन यश अशा उत्पादनांमधून मिळते जे वापरकर्त्यांना चिंताग्रस्त नसतात, तर सक्षम बनवतात. उत्तम प्रदूते लोकांच्या जीवनातील रियाल समस्या सोडवतात आणि प्रामाणिक प्रेरणांशी जोडली जातात. एकदा की ट्रिगर स्थापित झाला की लूपचा पुढचा भाग सुरू होतो, कृती. कृती जितकी साधी असेल, तितकी लोक ती करण्याची शक्यता जास्त असते. जेव्हा एखादी गोष्ट सोपी, जलद आणि फायदेशीर असते, तेव्हा आपले मेंदू संकोच न करता हो म्हणतात. म्हणूनच डिझायनर घर्षण कमी करण्यासाठी खूप प्रयत्न करतात. उघडण्यासाठी एक टॅप, रिफ्रेश करण्यासाठी एक स्वाईप, खरेदी करण्यासाठी एक क्लिक. वर्तन मानसशास्त्र आपल्याला सांगते की प्रेरणा आणि क्षमता एकत्र काम करतात. जर प्रेरणा उच्च असेल आणि कृती चांगली असेल, तर अशा प्रकारे वर्तन घडते. जर प्रेरणा कमी झाली, तर कृती आणखी सोपी व्हायला हवी.
त्याला एका छोट्या कड्यासारखे विचार करा, जे जितके सोपे असेल तितकी कमी प्रेरणा तुम्हाला हवी. सवयी अशा प्रकारे शांतपणे तयार होतात, एका वेळी एक छोटी कृती. हुक मॉडेलचा दुसरा टप्पा म्हणजे कृती, वर्तन. हा म्हणजे क्षण जेव्हा तुम्ही ट्रिगरच्या प्रतिसादाने काहीतरी करता. प्रत्येक सवयीची सुरुवात अशा कृतीने होते जी बक्षिसाची एक छोटीशी भावना देते. एयाल स्पष्ट करतात की यशस्वी कृतींमध्ये तीन गुण असतात. ते साधे, स्पष्ट आणि समाधानकारक असतात. साधेपणा अजून काहीही गोष्टींपेक्षा महत्त्वाचे असते. एखादी व्यक्ती जितकी कमी पावले टाकेल, तितकीच ते पुढे जाण्याची शक्यता जास्त असते. उदाहरणार्थ, जर ॲप उघडण्यासाठी दीर्घ लॉग इन प्रक्रिया आवश्यक असेल, तर बरेच वापरकर्ते हार मानतात. पण जर ॲप तात्काळ उघडले आणि लगेच काहीतरी मनोरंजक दाखवले, तर ते तसेच राहतात. बरीच सवयी बनवणारी उत्पादने मानसशास्त्री ज्याला लहान वर्तन असे म्हणतात त्याचा वापर करतात. एक लहान वर्तन इतके लहान असते की ते सहज वाटते. हृदयाच्या चिन्हावर क्लिक करणे, फोटो स्वाईप करणे किंवा फीड रिफ्रेश करण्यासाठी खाली ओढणे या कृतींसाठी अगदीच थोडासा विचार करण्याची आवश्यकता नाही. पण कालांतराने प्रत्येक छोटी कृती सवयीला बळकटी देते. एयाल हे संशोधक बी. जे. फॉग यांनी केलेल्या फॉग बिहेवियर मॉडेल नावाच्या काहीतरीशी जोडतात. ते म्हणतात की जेव्हा प्रेरणा, क्षमता आणि ट्रिगर एकाच क्षणी भेटतात, तेव्हा वर्तन घडते. जर त्यापैकी एक मिसिंग असेल, तर कृती होणार नाही. प्रेरणा या प्रश्नाचे उत्तर देते की मला हे करायचे आहे का? क्षमता विचारते की मी ते सहजपणे करू शकतो का? आणि ट्रिगर म्हणतो, आत्ताच करा. हुक मॉडेल तुम्हाला कळल्याशिवाय तिन्ही गोष्टींचा वापर करते. जेव्हा तुम्ही तुमच्या आवडत्या उत्पादनांबद्दल विचार करता, तेव्हा तुम्हाला हे पॅटर्न सर्वत्र दिसतात. नेटफ्लिक्स उघडणे, टिकटॉकवर स्क्रोल करणे, मेसेज चेक करणे किंवा ऑनलाईन अन्न ऑर्डर करणे हे सर्व ट्रिगरने सुरू होते आणि थेट एका सोप्या आणि समाधानकारक कृतीकडे जाते. तुम्हाला त्याबद्दल विचार करण्याची गरज नाही, कारण तुमच्या मेंदूला आधीच माहीत आहे की बक्षीस येणार आहे. एयाल आपल्याला आठवण करून देतो की कृती डिजिटल असायलाच हवी असे नाही. कॉफी शॉप ॲप तुम्हाला गुण मिळवण्यासाठी तुमचा फोन स्कॅन करण्यास प्रोत्साहित करू शकते किंवा भाषा ॲप तुम्हाला फक्त एक धडा पूर्ण करण्यास सांगू शकते. दोन्ही प्रकारात सुरुवात करणे जितके सोपे असेल, तितकेच तुम्ही पुढे चालू ठेवण्याची शक्यता जास्त असते. डिझायनर एयाल ज्याला घर्षण म्हणतात ते कमी करण्यावर लक्ष केंद्रित करतात. घर्षण म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी लोकांना मंदावते. गोंधळलेले मेनू, खूप सारे पर्याय किंवा जास्त लोडिंग टाईम. प्रत्येक घर्षणामुळे प्रतिकार वाढतो आणि प्रतिकार सवयी तयार होण्यास नष्ट करतो. जेव्हा सर्व काही गुळगुळीत आणि सहज वाटते, तेव्हा सवयी नैसर्गिकरित्या वाढतात. मुख्य अंतर्दृष्टी अशी आहे, लोक कॉम्प्लेक्स कृतींभोवती सवयी बनवत नाहीत. ते सहज केलेल्या कृतींभोवती सवयी बनवतात. कृती झाल्यानंतर तिसरी पायरी येते, बक्षीस. बक्षीसे हे लूप जिवंत ठेवतात. ते वापरकर्त्याला परत येण्याचे कारण देतात. पण सर्व बक्षिसे समान नसतात. एयाल परिवर्तनशील बक्षिसांच्या प्रतीनाबद्दल बोलतात. बक्षिसे जे प्रत्येक वेळी थोडीशी बदलतात.
जेव्हा तुम्ही तुमचा फीड रिफ्रेश करण्यासाठी किंवा तुमच्या नोटिफिकेशन उघडण्यासाठी खाली ओढतात, तेव्हा तुम्हाला नेमके काय मिळेल हे माहीत नसते. कदाचित ती एक मजेदार पोस्ट असेल, मेसेज असेल किंवा काहीही नवीन नसेल. ती अनिश्चितता तुमच्या मेंदूला गुंतवून ठेवते. स्लॉट मशीनना जे व्यसनाधीन बनवते तेच तत्व आहे, आश्चर्याची शक्यता. आपल्या मेंदूला अनिश्चितता आवडते. जेव्हा आपण निकालाचा अंदाज लावू शकत नाही, तेव्हा डोपामाइनची पातळी वाढते, ज्यामुळे कुतूहल आणि अपेक्षा निर्माण होते, ज्यामुळे सवयी निर्माण करण्यात परिवर्तनशील बक्षिसे विशेषपणे शक्तिशाली बनतात. एयाल या बक्षिसांचे तीन मुख्य प्रकारांमध्ये वर्गीकरण करतात: टोळीचे बक्षीस, शिकारीचे बक्षीस आणि स्वतःचे बक्षीस. टोळीचे बक्षीस सामाजिक असतात. ते दुसऱ्या लोकांकडून येतात, लाईक्स, कमेंट्स किंवा मेसेज जे आपल्याला जोडलेले आणि मौल्यवान वाटतात. शिकारीचे बक्षीस काहीतरी शोधण्याबद्दल असतात, म्हणजे कदाचित माहिती, चांगली डील किंवा संग्रही शोध्य वस्तू. स्वतःचे बक्षीस आंतरिक असतात, कौशल्यात मास्टरी मिळवण्याचा समाधान, आव्हान पूर्ण करणे किंवा प्रगती पाहणे. बरीच उत्पादने मोस्टली तिन्ही गोष्टीं समावित करतात. असे फिटनेस ॲपबद्दल विचार करा जे तुमचे स्ट्रीक्स दाखवते, तुम्हाला मित्रांशी स्पर्धा करू देते आणि यश अनलॉक करते. ते सामाजिक, आश्चर्यकारक आणि त्याचवेळी पर्सनली बक्षीस देणारे आहे. पण एयाल असेही इशारा देतात की केवळ बक्षिसे पुरेशी नाहीत. जर लोकांना नियंत्रण वाटत नसेल तर अनुभव निगेटिव्ह होऊ शकतो. ध्येय आनंद निर्माण करणे म्हणजे अवलंबित्व नाही. उत्पादनांनी लोकांच्या मूल्यवान वर्तनांना बळकटी देऊन त्यांचे जीवन चांगले बनवावे, त्यांना अनंत चक्रात अडकवू नये. परिवर्तनशील बक्षिसांची ही कल्पना आपल्याला चांगले स्पष्ट करते की जेव्हा एखादा अनुभव अंदाजित होतो तेव्हा लोक रस का गमावतात. एकदा की मेंदूला नेमके काय घडेल हे